आकाशवाणी MUMBAI, प्रज्ञा जांभेकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. विधानसभा निवडणुकीसाठीच्या प्रचाराच्या तोफा थंडावल्या. बुधवारी होणाऱ्या मतदानासाठी यंत्रणा सज्ज. आचारसंहिता लागू झाल्यापासून ऐंशी हजार जणांवर प्रतिबंधात्मक कारवाई, सहाशे साठ कोटी रुपयांहून अधिक मालमत्ता जप्त. महायुती आणि महाविकास आघाडीकडून विधानसभा निवडणुकीत बहुमत मिळण्याचे दावे आणि राज्यातले सात लाख कोटी रुपयांचे प्रकल्प सत्ताधारी महायुतीमुळे इतर राज्यात गेल्याचा राहुल गांधी यांचा आरोप. धारावीकरांना पुनर्विकासानंतर तिथंच घर देण्याचं भाजपाचं आश्वासन. विधानसभा निवडणूक आणि लोकसभा निवड पोटनिवडणुकीच्या प्रचाराची रणधुमाळी आज संध्याकाळी थांबली. राज्यात यंदा नऊ कोटी सत्तर लाखाहून अधिक मतदार दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांना निवडून देणार आहेत. त्यांच्यासाठी एक लाख चारशे सत्तावीस मतदान केंद्र उभारली असून दुर्गम भाग वगळता इतर ठिकाणी सकाळी सात ते संध्याकाळी सहापर्यंत मतदान होईल. विधानसभा निवडणुकीसाठी यंदा चार हजार एकशे छत्तीस उमेदवार रिंगणात असून नांदेड लोकसभा पोटनिवडणुकीसाठी एकोणीस उमेदवार पात्र ठरले आहेत. विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू झाल्यापासून राज्यात सुमारे ऐंशी हजार जणांवर प्रतिबंधात्मक कारवाई झाली. छप्पन्न हजाराहून अधिक शस्त्र जमा केली असून सहाशे अकरा शस्त्र परवाने रद्द झाले आहेत. राज्यात विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू झाल्यापासून सहाशे साठ कोटी रुपयांहून अधिक रकमेची मालमत्ता जप्त झाली. त्यात एकशे त्रेपन्न कोटी रुपयांहून अधिक रोख, दोनशे ब्याऐंशी कोटी रुपयांहून अधिक रकमेचे मौल्यवान धातू यासह इतर गोष्टींचा समावेश आहे. सर्वाधिक दोनशे एकोणतीस कोटी रुपयांच्या मालमत्तेची जप्ती MUMBAI उपनगर जिल्ह्यात झाली आहे. नाशिक शहरातल्या एका हॉटेलमध्ये निवडणूक पथकानं छापा टाकून मोठ्या प्रमाणात रोकड पकडली. ही रक्कम कोट्यावधी रुपयांच्या घरात असून ती दोन जणांनी आणली असल्याची प्राथमिक माहिती आहे. राज्यात आता प्रचारसभा, मिरवणुका आयोजित करता येणार नाहीत. आयोजित केल्या तर आयोजक आणि सहभागी होणारे अशा दोघांवर गुन्हे दाखल होतील. यात दोन वर्षांपर्यंत तुरुंगवास अथवा दंड अथवा दोन्ही अशा शिक्षेची तरतूद आहे, अशी माहिती मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालयानं दिली आहे. या कालावधीत जाहिराती करतानाही नियमांचं पालन करण्याचे निर्देश आयोगानं उमेदवारांना आणि जाहिराती प्रसारण करणाऱ्यांना दिले आहेत.
महाविकास आघाडीनं अनेक विकास कामांमध्ये अडथळे आणल्यामुळे लाखो रोजगारांवर गदा आली असा आरोप मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज केला. MUMBAI त झालेल्या वार्ताहर परिषदेत ते बोलत होते. वाढवण बंदर, जैतापूर, बारसू रिफायनरी अशा अनेक प्रकल्पांचा त्यात समावेश आहे. कोविड काळातही महाविकास आघाडीनं भ्रष्टाचार केल्याचा आरोप मुख्यमंत्र्यांनी केला. त्यामुळे महायुतीचं सरकार आणण्याचा निश्चय जनतेनं घेतला आहे असा विश्वास शिंदे यांनी यावेळी व्यक्त केला. महायुती सरकारच्या काळात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याच नगरविकास खात्यात घोटाळा झाल्याचा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार आदित्य ठाकरे यांनी आज केला. MUMBAI त वार्ताहर परिषदेत ते बोलत होते. MUMBAI शहरात मेट्रोचं काम अद्याप अपूर्ण आहे. मेट्रो मार्गासाठी बसवलेल्या खांबांवर अनेक ठिकाणी अद्याप गर्डर टाकणं बाकी असताना त्याचं रंगकाम करण्यात आलं आहे. यासाठी चौऱ्याहत्तर कोटी एक्केचाळीस लाख रुपयांचा खर्च करण्यात आला आल्याचा आरोप ठाकरे यांनी यावेळी केला. जगात भारत पाचव्या क्रमांकाची सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनला आहे. आता MAHARASHTRA ची अर्थव्यवस्था एक ट्रिलियन इतकी बनवायची असेल तर महायुतीला मतदान करावं असं आवाहन केंद्रीय मंत्री जे पी नड्डा यांनी आज नवी MUMBAI त केलं. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि महायुतीचे वरिष्ठ नेतेही उपस्थित होते. महायुती सरकारच्या काळात शेतकरी, कामगार, तरुण, महिला यांचं जगणं कठीण झालं आहे. महागाई आणि बेरोजगारी प्रचंड वाढली आहे अशी टीका करत CONGRESS अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी महाविकास आघाडीला विजयी करण्याचं आवाहन केलं. ते वसई इथं प्रचारसभेत बोलत होते. भाजपा समाजामध्ये फूट पाडण्याचं काम करत असून CONGRESS जोडण्याचं काम करत आहे असं खरगे म्हणाले. भाजपा आणि महायुतीनं भ्रष्टाचार करून लुटलं आहे. महाविकास आघाडी मात्र दिलेली आश्वासनं सत्ता आल्यावर पूर्ण करेल असं खरगे यांनी सांगितलं. संविधान बदलणं हा भाजपाचा हेतू असून संविधानाला धक्का लागला तर नागरिकांचे मूलभूत अधिकार धोक्यात येतील असं ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी म्हटलं आहे. ते आज बारामती इथं विधानसभा निवडणूक प्रचाराच्या सांगता सभेत बोलत होते. आपल्या सत्ताकाळात आपण कारखाने, एम I D C उभारून हजारो रोजगार निर्माण केले. मात्र महायुती सरकारच्या काळात राज्यात येऊ घातलेले उद्योग गुजरातला नेण्यात आले असा आरोप पवार यांनी केला. महाविकास आघाडीच्या उमेदवारांना विजयी करण्याचं आवाहन त्यांनी केलं. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत.
विधानसभा निवडणुकीत विजयाची माळ कुणाच्या गळ्यात पडणार? विविध मतदारसंघांमध्ये अटीतटीच्या लढतीत कोण बाजी मारणार? सर्वात जास्त जागा कोणता पक्ष जिंकेल आणि सरकार कोणाचं येणार याची उत्सुकता सर्वांनाच वाटते. ही उत्कंठा कळसाला पोचेल मतमोजणीच्या दिवशी येत्या तेवीस तारखेला. म्हणूनच त्या दिवशी आकाशवाणी प्रादेशिक वृत्त विभाग सकाळी नऊ वाजल्यापासून सादर करणार आहे दर तासाला निवडणूक विशेष बातमीपत्र आणि दिवसभर विश्लेषणपर चर्चात्मक कार्यक्रम निवाडा जनतेचा. ऐकायला विसरू नका तेवीस नोव्हेंबरला राज्यातल्या सर्व आकाशवाणी केंद्रांवर सकाळी नऊ पासून निवाडा जनतेचा.
महायुतीला जनतेला कौल असल्यानं युतीच्या एकशे पासष्टपेक्षा जागा निवडून येतील आणि सरकार आपलंच येईल असा विश्वास भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी व्यक्त केला. नागपुरात ते वार्ताहरांशी बोलत होते. CONGRESS नं लोकसभेत खोटा प्रचार केला असून त्यावर जनतेचा विश्वास उरला नाही, त्यामुळे हरियाणात झालं तसंच MAHARASHTRA त होईल असा दावा त्यांनी केला. राज्यातलं महायुती सरकार असंविधानिक आणि भ्रष्टाचारी असून महायुतीला सत्तेवरून खाली खेचणं हे पहिलं उद्दिष्ट असल्याचं प्रतिपादन CONGRESSचे नेते बाळासाहेब थोरात यांनी केलं आहे. ते आज संगमनेर इथं वार्ताहर परिषदेत बोलत होते. राज्यात सर्वत्र महायुती सरकारबद्दल प्रचंड राग असून या निवडणुकीत एकशे ऐंशी जागा जिंकून महाविकास आघाडी सत्ता स्थापन करेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. राज्यातल्या पाच लाख युवकांना रोजगार देण्याची क्षमता असलेलं सात लाख कोटी रुपयांचे प्रकल्प सत्ताधारी महायुतीमुळे MAHARASHTRA तून गुजरातला गेल्याचा आरोप CONGRESS नेते राहुल गांधी यांनी केला आहे. ते आज MUMBAI त पत्रकार परिषदेत बोलत होते. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत रोजगार, महागाई, महिलांचे प्रश्न यासह MAHARASHTRA ची संपत्ती MAHARASHTRA च्या जनतेला मिळणं हेच महत्त्वाचे मुद्दे आहेत असं सांगून त्यांनी महाविकास आघाडीच्या जाहीरनाम्यातल्या आश्वासनांचा पुनरुच्चार केला. धारावीचा पुनर्विकास स्थानिकांचं हित लक्षात घेऊन केला जाईल, हा मुद्दा त्यापेक्षा व्यापक आहे. खारफुटीचं जंगल, MUMBAI त येणारा पूर यावरही उपाय करणं गरजेचं असल्याची बाब त्यांनी अधोरेखित केली.
धारावी का डेवलपमेंट जो वहां के स्टेक होल्डर्स हैं उनके इंटरेस्ट को लेकर होगा. और सिर्फ धारावी की बात नहीं है, दूसरी जमीन की बात है, मैंग्रोव्स की बात है, MUMBAI की फ्लडिंग की बात है. और हम चाहते हैं कि जो धारावी के स्टेक होल्डर्स हैं और MUMBAI की जनता का इसका फायदा हो, तो जो भी होगा स्टेक होल्डर्स से पूछकर, स्टेक होल्डर्स के पार्टिसिपेशन के साथ होगा, एक व्यक्ति के लिए सारे रूल्स तोड़कर नहीं होगा.
धारावीचा पुनर्विकास झाल्यानंतर तिथल्या सर्व रहिवाशांना धारावीतच घरं देण्यात येतील असं भाजपा नेते विनोद तावडे यांनी सांगितलं. धारावीतल्या लोकांना विस्थापित करण्यात येणार आहे. या CONGRESS नेते राहुल गांधी यांच्या आरोपांना उत्तर देताना ते वार्ताहर परिषदेत बोलत होते. धारावीची जमीन अदानी समूहाला दिली जाणार नाही, ती राज्य शासनाच्याच ताब्यात राहील असं तावडे यांनी स्पष्ट केलं.
हवामान. राज्यात किमान तापमान सरासरीच्या आसपास होतं. येत्या दोन दिवसात राज्यातलं तापमान कोरडं राहील असा हवामान विभागाचा अंदाज आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. विधानसभा निवडणुकीसाठीच्या प्रचाराच्या तोफा थंडावल्या. बुधवारी होणाऱ्या मतदानासाठी यंत्रणा सज्ज. आचारसंहिता लागू झाल्यापासून ऐंशी हजार जणांवर प्रतिबंधात्मक कारवाई. सहाशे साठ कोटी रुपयांहून अधिक मालमत्ता जप्त. महायुती आणि महाविकास आघाडीकडून विधानसभा निवडणुकीत बहुमत मिळण्याचे दावे. आणि राज्यातले सात लाख कोटी रुपयांचे प्रकल्प सत्ताधारी महायुतीमुळे इतर राज्यात गेल्याचा राहुल गांधी यांचा आरोप. धारावीकरांना पुनर्विकासानंतर तिथंच घर देण्याचं भाजपाचं आश्वासन. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.